मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सर्वच प्रमुख वाहिन्यांनी कंबर कसलेली दिसते. याचाच एक भाग म्हणून झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका दाखल होत आहे आणि काही चांगल्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर येत्या पंधरा मार्च पासून श्रेयस तळपदेचा चल भावा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो दाखल होत आहे. हा शो रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केला जाणार आहे. त्यामुळे झी मराठीने लाखात एक आमचा दादा, नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या वेळेत मोठा बदल केला आहे. तर झी मराठीवर सध्या सहा वाजता प्रसारित होणारी पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेमध्ये अक्षय इंदळकर आणि अक्षय म्हात्रे या फ्रेश जोडीने पहिल्यांदाच एकत्रच काम केलं आहे. एक वर्षही पूर्ण न होता ही मालिका निरोप घेणार आहे. या मालिकेसोबतच अडीच वर्ष प्रेक्षकांचं भरभर मनोरंजन करणारे अप्पी आमची कलेक्टर ही मालिका सुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या दोन लोकप्रिय मालिका बंद होत असल्याने प्रेक्षक मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. यासोबतच तीन मालिकांचा प्राईम टाईम काढल्यामुळे सुद्धा प्रेक्षकांनी नाराजी वर्तवली आहे. तर येत्या सतरा मार्च पासून तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका सहा वाजता प्रसारित होणार आहे. तर सतरा मार्च पासूनच लाखात एक आमचा दादा ही मालिका साडेसहा वाजता प्रसारित केली जाईल. याच्यासोबतच झी मराठीवरील लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या वेळेत सुद्धा मोठा बदल करण्यात आला आहे. रात्री दहा ऐवजी या मालिकेला रात्री अकराचा स्लॉट दिला आहे. तर या लोकप्रिय मालिकांच्या वेळेत मोठा बदल केल्यामुळे आणि चांगल्या मालिका बंद केल्यामुळे प्रेक्षक सध्या झी मराठीवर नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळते. प्रेक्षकांच्या मतानुसार तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचं कथानक तुम्ही ओढून ताणून वाढवताय, तर पुन्हा कर्तव्य आहे आणि अप्पी आमची कलेक्टर या चांगल्या मालिका बंद करताय असं प्रेक्षकांचं मत आहे. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेला प्राईम स्लॉट द्यावा असंही काही प्रेक्षकांचं मत आहे. तर झी मराठीने केलेल्या या मोठ्या बदलाविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.